मैत्रिणींनो, गुढीपाडव्यानिमित्त 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, त्यासाठी गावी आलेली. आणि आमच्या ना घरच्या शेतातील ना भुईमुगाच्या शेंगा आहेत. प्रत्येक भाजी असो किंवा आमटी असो, त्यामध्ये शेंगदाण्याचं कुटं आम्ही वापरतो. मग म्हटलं तर अशा पाटीमध्ये शेंगा घेतलेल्या, म्हटलं जेवढ्या होतील फोडायच्या तेवढ्या फोडायच्या आणि जेवढं गरजेचं आहे बी तेवढं घेऊन जायचं. परंतु खरं सांगायचं की असं जाऊबाईंच्या मुलींना ना झाडांना पाणी घालायला चालू केलं होतं आणि मला काही तिथं थांबावंसं वाटलंच नाही, कारण हे असं पाणी घालायला मला पण एवढं आवडतं. शेंगा फोडायच्या तिथंच राहिल्या आणि मी इथं आलेली आणि या झाडावरती छान असं तिनं पाणी शिंपडलेलं आणि छान वाटत होतं, एकदम गारवा असं तिथं साईडला झालेला. अंगणात अशी झाडं लावलेली आहेत आणि छान अशी ती बहरलेली पण आहेत. हे लिंबूचं झाड आहे, छान असे त्याला लिंबू पण लागलेले आहेत. काही फुलांची झाडं आहेत, कढीपत्त्याचं पण झाड आहे आणि ही कोरफड अशी लावलेली आहे बघा. आणि हे जे झाड आहे खूप उंच झालेलं आहे, दोन्ही बाजूला असं घराच्या भोवती लावलेलं आहे आणि छान वाटतं. जेवढं जागा होती ना तेवढी त्यांनी झाडं लावायचा प्रयत्न केलेला आहे. आणि लिंबू पण किती लागलेत बघा बरं. गावाकडं आलं की किती छान वाटतं, परंतु आमची 2 ते 3 दिवसाची सुट्टी असते, कधी आलो कधी गेलो समजतच नाही. पण मला आलं ना खूप छान असं वाटतं. असं अंगणात झाडं पण आहेत आणि मोकळ्या वातावरणात पण राहायला आवडतं. परंतु कसं काहीतरी कामानिमित्त बाहेर असलो की एवढं जमत पण नाही. लिंबूच्या झाडाला फुलं असे असतात बघा लिंबूच्या झाडाचे. आणि कढीपत्ता आहे बघा, कढीपत्त्याचं पण जे झाड आहे ना खूप छान असं उंच गेलेलं आहे. नारळाचे दोन साईडला झाडं आहेत. शहरात असलं की देवपूजेसाठी फुलं विकत घेऊन येते, कारण मी कुंडीत 2-3 झाडं लावले, ती काय एवढी मला अशी बरोबरच कुंडीत झाडं येत नाही. असं मोकळी जमीन असेल की छान अशी झाडं बहरतात. आणि अंगणात असं फुलांचं पण झाडं आहे. देवपूजा असेल तर अशी फुलं आपण पूजेसाठी फुलं घेतो आणि छान वाटतं अंगणात असं फुलांची ही झाडं असली की बघा किती पाहायला किती छान वाटते. परंतु हे जे काही सुख आहे, हे झाडांना पाणी घालायचं किंवा अंगणात असं थोडंसं मोकळ्या हवेत बसायचं, हे सुख फक्त गावी आल्यानंतरच अनुभवता येतं. आणि खरं सांगायचं म्हणजे मला गावाकडचं वातावरण आवडतं, परंतु काहीतरी निमित्तानं ते शक्य होत नाही. पण असू द्या, 2-3 दिवस आलं की तेवढंच एन्जॉय करून जातो आम्ही. हे गुलाबाचं झाड होतं, परंतु मला वाटतं आत्ता सध्या त्याला काही फुलं लागलेली नाहीत. आणि ही जाऊबाईंची मुलगी माझी छान असं पाणी त्याला घालत होती. झाडांना पाणी घालत होती, पण एवढं आजूबाजूला गार असं थंड वाटत होतं म्हणताना की छान वाटत होतं. म्हणून मी पण साईडला येऊन उभा राहिलेली आणि मला इतकं प्रसन्न असं वाटतं. आणि व्हिडिओ करण्याचं कारण म्हणजे मला पण अशी फुलांची झाडं, असं अंगण खूप आवडतं आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ केलेला आहे. मैत्रिणींनो, हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आमच्या अंगणात बहरणारी अशी फुलांची झाडं तुम्हाला आवडली असतील तर नक्की लाईक करा. बघा ना, ते जास्वंदाचं झाड तर किती छान असं फुललेलं आहे आणि दररोज सकाळी पूजेसाठी सासूबाई इथली फुलं घेऊन जातात, छान वाटतं. 2-3 दिवसाची सुट्टी होती, मी पण छान असं एन्जॉय केलेला आहे आणि हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.